तर आता सकाळ सक झाली आणि मी चालले आता शाळेत. तर आता हर्ष पण, <coughs> आम्ही दोघं सेम स्कूलमध्ये आहोत. तर आता हर्ष पण जाईल, मी पण जाईल. आणि हिना वंशिकांची लेट असते स्कूल, जुईला सुट्ट्या आहेत आणि पार्थ पण वेगळ्या स्कूलमध्ये, त्यांची आमच्या दहा पंधरा मिनटानंतर असते स्कूल. तर आता लय कंटाळा आले शाळेत जायला, पण जायला लागते. नाही आज आमचा मंडळाचा गौर आहे तो बसणार आहे. तर मी शाळेतनं आल्यावर तुम्हाला ते पण दाखवते. तर आता भेटू शाळेतनं आल्यावर.
ये
तर मी आता स्कूलमधनं आले, लय दमले. आणि ही बघा मम्मी फुकटची शायनिंग मारायला बसले, येत तर काय नाही.
दोन लाडू
लाडू बनवल्यात मम्मी सही नाही, ही शायनिंग मारते हातात घेऊन मिनी बनवल्यान. हा नको नको देऊस.
खायला देऊ, खायला देऊ.
कसं बनवायचं दाखव आम्हाला बनवून चल.
पहिले आमरू का चांबरावाला
काय काय
आमरू का चांबरा.
बनवायचं कसं दाखव. हे दोन तुम्ही बनवल्या ना, ना बघायचे कसं बघ बनवतात. काय तू बनवून दाखव. ए भाई तू बनवून दाखव.
अगं बाई, ये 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 ये
असं असं करायचं झालं का?
चल आपल्या घरी.
बनवलेलं घ्यायचं हातानं असं असं दाखव.
पहिले पहिले पीठ घ्यायचा.
बस इथे, इथं बस, बस यांच्या घरी.
त्याला त्या सांगते बस तुला असतंय.
या बघा झाला, इथनं उचललेला बनवलेलं डायरेक्ट शेप द्यायचा ना झाला.
अगं ठेव ना, सगळं दाबलं त्यांनी, त्या बघ, आकारच बदलवला त्यांचा, शेप दिला त्यांनी.
काय केलं ग वंशिका?
बारीक.
त्या मोदकला मोमोज का बनवतोय तू?
सांग सांग, मम्मी साई चांगलं नव्हतं केलं म्हणून आता चांगलं बनवते. सेप देते ना ती.
बरोबर का?
आ, ही बघ. ठेवे बाय.
ही तर काम वाढवायला बसले आता. आता मी चेंज करतो आणि भेटतो. गाईज तुम्हाला दाखवलं वंशिकाचा काय चाललेला. तर आता मी प्रॅक्टिसला, खो खोची प्रॅक्टिस चालू होती स्कूलमध्ये म्हणून जरा लेट आले आणि हर्ष ट्युशनला गेले आणि मी इथं आता चेंज करायला आलो तर तेवढ्यात आठवलं मला ग्रुप पण बनवायचा होता सरांनी सांगितलेलं म्हणून. तर आता तो ग्रुप पण बनवते, आता चेंज करून भेटतो आणि तुम्हाला आमचा गौरा गणपती पण दाखवतो. तर कमेंट्समध्ये सांगा कसं वाट कशी वाटेल बाप्पाची मूर्ती. तर चला गाईज आत्ताच आमचा हरिपाठ झाले आणि मी चालू करायची विसरला आधीच. मग अशी ग्रुप बीप बनवला आणि आता चाललं दुसऱ्या गौऱ्याची. तर या गौऱ्याची क्लिप दाखवतो तुम्हाला. तर चला मी दुसरीकडं आमच्या इथं गौऱ्याची इथं आले. तर तुम्हाला क्लिप दाखवतच. बघा गाणी लावलं म्हणून आवाज जरा येणार नाही. आता हरिपाठ आहे इथं पण. तर चला दाखवते. आउट काम धंदेवाली लोक.
मग अशी मोदक पण कसलं भारी बनवलेलं. तर तुम्हाला कसं वाटलं आमचा गणपती ते नक्की सांगा. आणि ती हर्षची ब्लॉग स्टार्ट करताना ती क्लिप पण टाकू आम्ही, तर त्याचा पण बोलणं कसं वाटलं ते नक्की सांगा. चला आता भेटू थोड्या वेळात.
त्या गौऱ्याचा मंडळ गौरा बसले तो दाखवतो. हे बघा, आता इकडे खेळतात, तुम्ही बघू शकता
Bye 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 bye.
ही खेळतात. आता तुम्हाला दाखवतो आमच्या गौराचं मंडळ. अं, काय आता आम्ही चाललो रिसला आमच्या मावशीकडं गौराच्या पाया पडायला.
हा तर आता तुम्हाला दाखवतो आम्ही चाललो आणि आपण माग.
त्यांचं गाव रे मम्मी, त्यांच्यापेक्षा आपला मोठा गाव आहे.
तर आता आम्ही पोचलो, तुम्हाला दाखवले पण.
हे पाहून जाऊ का?
आणि या इकडं खातान मस्त.
हा
आणि बघ दाखवतो, थांबा तुम्हाला. पुरे मॅडम
बकऱ्या बघा, या बकऱ्या करतात कशा.
ही बघा किती घेऊन बसले.
दोन दोन डिश घेतल्यात.
या वंशिका दोन दोन डिश घेतल्या तुम्हाला, तिने एकच घेतले गाईस. आणि हर्ष गेलाय बाहेर, आता काय करते माहिती नाही. आता आमचं जेवण झाले. सॉरी सॉरी जरा, यांना दुसरा काम धंदाच नाही बघा. आणि इकडं लोटले. तर
आणि यांच्या भांडण चाललं बघ यांची.
बघा यांचा काही वेगळाच मॅटर आहे जरा. तर आता काकी पिकी जेवायला गेले, काकी आणि वंशिका. त्यांचा झाला का आम्ही थोड्या वेळात लगेच निघू घरी. आणि तिकडं बायका नाचणार आहे, हिला पण नाचेल ना. तर गाईस कालो के थोडा इग्नोर करा. आता आम्ही चाललो घरी. तर
तिकडे का गेलं?
कुठं?
बघ रस्ता असा कालोख कालोख आहे जरा आणि कालोख झाले म्हणून हीच लाईट चालू आहे. आता भेटतो घरी जाऊन. तर गाईस आता आम्ही आलोत घरी, आत्ताच आलो आणि लगेच चालू केला. आणि आता हर्ष लगेच हर्ष जुई सगळे बाहेर गेली खेळायला. आणि मला वाटते पार्थ येणार नाही आज, कारण माहीत नाही. तर आता भेटू नंतर, बघू नाचताना. बाहेर नाचताना गाण्याचा आवाज येत शकतो. आणि बाहेर आता तुम्हाला एक सरप्राईज आहे.
मला सांग काय
यो बघा, यो आला. मला वाटलं नाही येणार यो.
आलो.
आणि ही बघा, ही साक्षात अभ्यास करते आज. काय सांगू आता,
हाय कर, हाय कर.
सगळी बाहेर नाचताना ही एकटी अभ्यास करते आतमध्ये गाईस.
गाईज, बॅड लक. चल, बाहेरचा सीन आहे, दाखव, चल.
थांबा जरा, हिचा समस्या सॉल्व्ह करते.
फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे.
आणि हे काय करताना रे मध्ये काली काली लोक.
अरे, एकाने तर मोबाईलच पाडला खालती.
ती गेली धावत आतमध्ये. लय गोंगाटे गाईस.
बघ, आपल्या घाबरलं पिवाली.
पिऊ भेटली आम्हाला गाईस. चल्ली
आलो गाईस, आलो.
या बघा चालला चालला फुल गोंगाटे, फुल गोंगाट.
ए गाईज, बघा, पिऊ आलेली आहे.
तर ती आता आपल्याला इग्नोर करते गाईस.
व्हिडिओ काढायचं, चल आपल्याला व्हिडिओ काढायला चल. ए बोला, हॅलो गाईज बोल.
हॅलो गाईज बोल.
Hello guys, hello guys, hello guys, hello hello.
Hello guys. तिला मोबाईल पाहिजे.
कुठं झाली?
ती इंटरेस्टेडच नाही, इंटरेस्टेडच नाही. पिऊ हॅलो कर, हाय कर, हाय
हाय.
हाय कर.
हाय.
फायनल फायनली
हाय केला. लाईक बोल, लाईक.
असं कर लाईक. हे यार आपण काय करतो?
असं कर, असं.
लाईक पाठीमागा लाईक केला. सर्वात मोठा डाव.
पट्ट्यांचा मोठा डाव वाटलाय.
हिला काहीच नाही समजत. तुला येतं का खेळताना? काय पत्त काय करतो? काय टीचर? टीचर कोण आहे टीचर?
तिथे आहे कर, तिथे आहे कर, तिथे आहे कर.
यो बघा टीचर, हे वरती कर थोबाड. टीचर टीचर त्यात यो टीचर, खूप मोठी गोष्ट.
पट्ट्यांचा कार्ड घेऊन टीचर टीचर खेळतो.
टीचर यांना टास्क शिकवतोय.
एक्स की नहीं स्पेलिंग आती. E double C S.
यांचा काय गपशप चाललंय बघा. गाईस फायनली डान्स चालू झालाय.
शांत बघा, दाखव.
हिचा काय काम आहे मधील? ती पण आहे ना, याचा डोका फिरलाय गाईस. आणि ही त्याचीच बहीण असल्यामुळे काय नाही करू शकत. नवीन टीचरचं आगमन. तिथं डान्स चालू आहे गाईस. टीचर आहेत स्पायडर.
स्पायडरमॅन.
और मॅथ्सचे सर, आम्हाला एक्स ची व्हॅल्यू काढून दाखवा. भारत, एक्स ची व्हॅल्यू काढून दाखवा. स्पायडरमॅन, स्पायडरमॅन थरपरतय. नाचा. त्यांचा डान्स चालू आहे, जरा बघू शकता. कुठल्या टाईपचा डान्स आहे कॉमेंट मध्ये सांगा. तर गाईस, आता मी घरी आले. तिकडे लय दमलो आज, पाय पण लय दुखतात आणि आजचा दिवस लय मजा आली, पाय पण लय बेकार दुखतात. तर आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये पण करा की तुम्हाला आमचा गौऱ्या कसा वाटला आणि तो स्पायडरमॅन आला तो पण कसा वाटला. तर आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.